छत्रपती शिवरायांची नाक घासून माफी माग, राहुल सोलापूरकर धिक्कार आंदोलन. हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या अभिनेते राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराजांची नाक घासून माफी मागावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आज दिनांक 6 फेब्रुवारी रोजी निषेध व धिक्कार आंदोलन शिवसेना माननीय जिल्हाप्रमुख राजेश बंडूदादा कुंभारदरे, यशवंत घाडगे, महिला आघाडी जिल्हाप्रमुख राजश्री भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्वांनी छत्रपती शिवरायांचा जय जयकार करून नीच विचारांच्या राहुल सोलापूरकर याचा निषेध त्याच्या प्रतिमेवर जोडे मारत तसेच प्रतिमा जाळून नोंदविला. यावेळी शहर प्रमुख राजाभाऊ गुजर, उपशहर प्रमुख राजू साळवी, महिला आघाडी शहर प्रमुख शिल्पा ठक्कर, उपशहर प्रमुख वसुधा बगाडे, एकनाथ मोरे, राजाभाऊ बोदले, अलीभाई वारुणकर, समीर तांबोळी, दत्तात्रय बावळेकर, शहानवाज खारकंडे, अंकुश उलालकर, आसिफ महापुळे, सातारा जिल्हा प्रसिद्धी जिल्हाप्रमुख चंद्रकांत पांचाळ आदी शिवसैनिक उपस्थित होते.
साहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असेल, हे काही विषारी प्रवृत्तीचे काही विचार या ठिकाणी जाणीवपूर्वक थोर महापुरुषांची बदनामी करण्याचं कारस्थान या ठिकाणी सातत्यानं केलं जात आहे. आणि त्यातूनच असा हा राहुल सोलापूर सारखा टकलू हैवान की जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेच्या बाबतीमध्ये जो इतिहास आहे, खरा इतिहास, तो बाजूला ठेवून चुकीच्या पद्धतीनं नवीन इतिहास या ठिकाणी समाजासमोर आणण्याचा आणि जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांचं महत्त्व कमी करण्याची अशी बांडगुळ प्रवृत्तीचा हा सोलापूरकरनं काम केलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो, महापुरुषांची बदनामी यापुढे जर अशी सातत्यानं चालू राहिली तर अशा विषारी प्रवृत्तीच्या या भाडखाऊ लोकांना या रस्त्यावरून फिरू दिलं जाणार नाही. हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे. एक वडा दोन पाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
राहुल सोलापूरकर नाही कागद पाहिजे.